शिरुरमध्ये कसं कसं असं विचारलं तर लोक म्हणतात, बाबा इथं विरोधक एकत्र आलेत आणि एकत्र असलेले विरोधक बनलेत. वाऱ्याची दिशा कुठली का असना, मतदानाच्या दिवशी डाव घुमतोय, दोन्ही पवार मैदानात आहेत की. आता महाराष्ट्रात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत असलेले मतदारसंघ दोनच, एक बारामती, दुसरा शिरूर. त्यामुळं शिरूरची लढाई हाय व्होल्टेज. शिवाजीराव आढळराव पाटील माजी खासदार आणि amol kolhe विद्यमान खासदार, त्यामुळं लढत इंटरेस्टिंग. पण शिरूर जिंकायला मैदानात शरद पवारही आणि अजित पवारही, त्यामुळे लढत चुरशीची. आता या चुरशीच्या लढतीत ग्राउंडवरचं वातावरण काय म्हणतंय, दोन्ही पवारांपैकी कुठल्या पवारांनी जास्त पॉवर लावली, थोडक्यात शिरूरमध्ये कसं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता इतक्या वर्षांचा शिरूरचा इतिहास म्हणजे शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार हे चित्र. आढळरावांनी मात्र हा गड राखला. अगदी शरद पवार पुणे जिल्ह्याच्या राजकारणात प्रचंड ऍक्टिव्ह होते तेव्हाही. 2019च्या इलेक्शन वेळी अमोल कोल्हेंच्या सिरियलची क्रेज होती, राष्ट्रवादीचं ग्राउंड जोरात होतच, ही सावड बसली आणि राष्ट्रवादीनं घाट मारला. आता यंदाही amol kolhe आणि शिवाजीराव आढळराव पाटील रिंगणात आहेत, पण amol kolhe शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आणि आढळराव पाटील मतदारसंघात फोर्स असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून. त्यामुळं आधी बघूयात उमेदवारांचं कसं कसं. आधी बोलूयात शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याबद्दल. खेड लोकसभेत एकदा आणि मग शिरूर लोकसभेत आढळराव पाटील हे दोनदा खासदार, त्यामुळं त्यांचा मतदारसंघात संपर्क चांगला आणि मतदारसंघ पूर्णपणे माहीत असलेला. आढळरावांची जमेची बाजू ठरली ती 2019ला झालेल्या पराभवानंतरही मतदारांच्या संपर्कात राहणं. खासदार असताना आढळराव पाटील जनता दरबार घ्यायचे, ही गोष्ट त्यांनी मागच्या 5 वर्षातही सुरू ठेवली. त्यांची मतदारसंघातली उपस्थिती हाच त्यांचा प्लस पॉइंट ठरल्याची चर्चा मतदारसंघात आहे. त्यात आढळरावांना जोड मिळाली ती राष्ट्रवादीच्या यंत्रणेची. एकतर मोदी लाट नसतानाही 57% मतं घेणाऱ्या आढळरावांचा ग्राउंडवर होल्ड आहे, संस्थात्मक राजकारण तगडं आहे, त्याला यावेळी राष्ट्रवादीची ताकद जोडली गेली. स्वतः अजित पवारांनी आढळरावांच्या प्रवेशावेळी केलेलं भाषण आणि प्रचारात दाखवलेली सक्रियता या आढळरावांच्या जमेच्या बाजू ठरल्या. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार आढळरावांच्या विरोधात दोनच मुद्द्यांची चर्चा झाली. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर आढळराव पाटलांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर महायुतीच्या जागा वाटपात ही जागा अजित पवार गटाला गेली, तेव्हा आढळरावांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळं हा पक्षांतराचा मुद्दा विरोधकांनी लावून धरला. दुसरी गोष्ट म्हणजे आढळराव पाटील यांच्यावर झालेले आरोप. स्वतः amol kolhe यांनी आपली प्रचाराची लाईन आढळराव पाटलांवर आरोप करण्यावर ठेवली. त्यामुळं आरोप, प्रत्यारोप, पुरावे आणि त्याला उत्तर म्हणून देण्यात आलेले पुरावे हा शिरूरच्या इलेक्शनमधला महत्त्वाचा मुद्दा ठरला.
आता बोलूयात amol kolhe यांच्याबद्दल. तर पूर्वाश्रमीचे शिवसैनिक असणाऱ्या कोल्हे यांनी 2019ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत उमेदवारी मिळवली. अजित पवारांनी आपली ताकद त्यांच्या मागे उभी केली आणि कोल्हे पहिल्याच प्रयत्नात खासदार म्हणून निवडून आले. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या काही महिन्याआधी समीकरण बदललं. अजित पवारांनी जुलै 2023 मध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तेव्हा कोल्हे या शपथविधीला उपस्थित होते. पण नंतर ते शरद पवार यांच्यासोबत आले. याच दरम्यान त्यांच्या भाजप प्रवेशाविषयीच्या चर्चाही वाढल्या होत्या. साहजिकच आढळरावांचा पक्षांतराचा मुद्दा जास्त प्रखरपणे मांडणं कोल्हे यांच्यावर बॅकफायर होण्याची शक्यता निर्माण झाली. शरद पवारांची शिरूरमध्ये असलेली ताकद, पवार बारामतीचे खासदार असताना शिरूर भागात झालेली धरणांची कामं, शरद पवारांना मिळत असलेली सहानुभूती आणि पवार निष्ठेचा टॅग ही कोल्हे यांची जमेची बाजू असल्याचं सांगण्यात येतं. आता amol kolhe यांच्या विरोधात जाणाऱ्या गोष्टी पाहिल्या तर खासदार म्हणून असलेल्या 5 वर्षात मतदारसंघात नसलेला संपर्क हा मुद्दा विरोधकांकडून ऍक्टिव्हपणे मांडण्यात आला. अभिनय क्षेत्रातलं काम आणि मतदारसंघात न दिलेला वेळ हे समीकरण विरोधकांकडून जोडण्यात आलं. ग्रामीण भागातल्या अनेक गावात कोल्हे गेलेच नाहीत ही चर्चा त्यांना डॅमेज करणारी आहे. स्थानिक पत्रकार सांगतात की पराभव झालेला असूनही आढळरावांचं मतदारसंघात सहजपणे भेटणं आणि विजय झाल्यावरही कोल्हेंशी संपर्क न होणं ही गोष्ट मतदारसंघातला हॉट टॉपिक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जी कामं आपल्या काळात झाल्याचा दावा कोल्हे यांनी केला त्याचा पाठपुरावा आपण केला होता असा दावा आढळराव पाटील यांच्याकडून करण्यात आला. त्यामुळं विकास कामं अजेंड्यावर घेण्याची संधी कोल्हेंना म्हणावी तशी साधता आली नाही अशी ही चर्चा आहे. बैलगाडा शर्यत हा मुद्दा दोन्ही बाजूंनी हायलाइट झाला, पण शर्यत क्षेत्रातला जुना होल्ड, संबंध आणि न्यायालयीन लढाईची सुरुवात ते शेवट असा सहभाग हे मुद्दे आढळरावांच्या पथ्यावर पडणारे आहेत असं बोललं जात आहे. उमेदवारांच्या ताकदीत आढळरावांकडे निवडणुकीचा अनुभव, जनसंपर्क आणि महायुतीची यंत्रणा आहे, तर कोल्हे यांची भिस्त शरद पवारांना मिळणारी सहानुभूती आणि ग्रामीण भागातला पाण्याचा प्रश्न यावर असणार आहे. 2019 साली असलेलं सिरियलचं वलय नसल्यानं कोल्हेंसाठी ही लढाई कठीण असल्याचं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात येत आहे. आता बघूयात प्रचाराचं कसं कसं. तर amol kolhe यांनी प्रचाराची लाईन 2 मुद्द्यांवर ठेवली. शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर केलेले आरोप आणि शरद पवारांना असलेली सहानुभूती. आढळरावांची कंपनी, त्यांनी संसदेत विचारलेले प्रश्न आणि भैरवनाथ पतसंस्था यावरून कोल्हेंनी आरोप केले. त्यांचे आरोप आढळरावांनी खोडून काढले, पण या सगळ्यात कोल्हेंना निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर नेता आली नाही. त्यांनी 5 वर्षात झालेली कामं यात मेडिसिटी, बायपास प्रकल्पाला मंजुरी आणि बैलगाडा शर्यत यावरच भर दिला. त्याला कोविड काळातल्या कामाची जोड दिली, पण कोल्हेंनी केलेल्या आरोपांमुळे बातम्यांची स्पेस या आरोपांनीच घेतली.
दुसऱ्या बाजूला कोल्हेंच्या प्रचाराची भिस्त ही शरद पवारांवरच होती. शिरूरमध्ये शरद पवारांच्या एकूण 5 सभा झाल्या. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे शरद पवारांनी इथल्या आपल्या सभांमध्ये राष्ट्रीय मुद्दे घेतले, भाजपवर मोदींवर थेट टीका केली. तर कोल्हेंनी आपल्या प्रचाराची लाईन कोल्हे विरुद्ध आढळराव आणि कोल्हे विरुद्ध अजित पवार अशी ठेवली. कोल्हेंच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे यांनीही चाकणमध्ये सभा घेतली. आता मंचर भागात शिवसेना अगदी सुरुवातीपासून रुजलेली. पक्षफुटीनंतरही इथले शिवसैनिक ठाकरेंसोबत राहिले असं सांगण्यात आलं, पण ठाकरे गटानं इथं मोठ्या प्रमाणात जोर लावला नाही. उद्धव ठाकरे यांची सभा झाली असती तर बूस्टर मिळाला असता अशी ही चर्चा रंगली. ठाकरे गटाची यंत्रणा मावळमध्येच सक्रिय राहिली असं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळं पवारांची सहानुभूती वर्कआउट करणं हा कोल्हेंच्या प्रचाराचा फोकस पॉइंट राहिला. तर दुसऱ्या बाजूला आढळरावांच्या बाजूनं महायुतीचा पूर्ण फोर्स लागला, ज्यात खरी ताकद लावली ती अजित पवारांनी. अमोल कोल्हेंना खुलं आव्हान देत अजित पवारांनी हा विषय आपल्या प्रतिष्ठेचा केला. त्यांनी सभांचा धडाका लावलाच, पण मुख्य मुद्दा लावून धरला तो स्थानिक प्रश्नांचा. अर्थात अजित पवारांनीही टीका टिप्पण्या केल्या. शिरूरचे शरद पवार गटाचे आमदार अशोक पवार यांच्यावर केलेली टीका, कोल्हे यांना अभिनयासाठी खासदारकीचा राजीनामा द्यायचा होता असा आरोप, हे मुद्देही अजित पवारांनी गाजवले. पण त्यांच्या सभांचा आणखी एक इम्पॅक्ट म्हणजे त्यांच्या सक्रियतेमुळे राष्ट्रवादीचे गट ऍक्टिव्ह झाले. खेड आळंदीचे आमदार दिलीप मोहिते यांची आढळरावांबद्दलची नाराजी मिटली, ते प्रचारात सक्रिय झाले. अतुल बेनके हे अमोल कोल्हेंचे मित्र, पण तेही आढळरावांच्या प्रचारात सक्रिय दिसले. त्यांच्या मतदारसंघात झालेली अजित पवारांची सभा विशेष गाजली. दिलीप वळसे पाटील तर आढळरावांचे जुने मित्र आणि राजकीय प्रतिस्पर्धी, पण प्रचाराच्या सुरुवातीलाच वळसे पाटील घरात पडले, त्यांना दुखापतही झाली, त्यामुळे त्यांच्या फिरण्यावर मर्यादा आल्या. पण वळसे पाटील यांनी शेवटच्या टप्प्यात सभांना, बैठकांना ऑनलाईन हजेरी लावल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. आढळरावांना वळसे पाटलांची मुख्य मदत लागेल ती बूथ मॅनेजमेंटसाठी. मतदारसंघात मतदानाच्या दिवशी लागणारी यंत्रणा असणं हा आढळरावांचा प्लस पॉइंट आहे, ज्याला वळसे पाटलांची जोड मिळाली तर हे बूथ मॅनेजमेंट कोल्हेंना लोड देऊ शकतं. शहरी भागात कोल्हे यांनी चांगला कनेक्ट ठेवला आहे, त्यांची इमेज इथे प्रभावी आहे असंही म्हणलं जातंय. पण शहरी भागात यंत्रणा सक्रिय झाली ती भाजपची. महेश लांडगे यांनी जुना विरोध विसरून आढळरावांचं काम केलं, पण तरीही कार्यकर्त्यांकडून मतदानाच्या दिवशी किती प्रतिसाद मिळतो हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. पण इथं झालेली फडणवीसांची सभा आणि त्यांनी टॅप केलेले भोसरीमधले पॉकेट्स, वाघोलीत नितीन गडकरींनी रस्ते या महत्त्वाच्या प्रश्नाला सेंटर पॉइंट ठेवून घेतलेली सभा, यात अजित पवारांनी तिसरी महानगरपालिका, पाणी प्रश्न आणि मेट्रो या शहरी विषयांना घातलेला हात हडपसरला चेतन तुपे यांनी दिलेली ताकद आणि वंचितच्या उमेदवारामुळे होणारं मतविभाजन यामुळं कोल्हेंना ग्रामीण भागातच आपली बाजू भक्कम करावी लागणार आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी दोन्ही उमेदवारांच्या सांगता सभांवेळी जोरदार पाऊस झाला. नारायणगावला झालेल्या कोल्हेंच्या सभेत त्यांनी अजित पवार आणि आढळराव पाटील यांच्यावर आरोपांची लाईन कायम ठेवली, तर आढळराव पाटलांनी पावसात भाषण करत महामार्ग, रेल्वे मार्ग आणि शेतकरी कामगारांचे प्रश्न हेच मुद्दे पुन्हा मांडले. त्यामुळं शिरूरमध्ये एका बाजूला शरद पवारांची ठेवणीतली ताकद आणि सहानुभूती कोल्हेंच्या मागं आहे, तर दुसऱ्या बाजूला आढळरावांकडे वैयक्तिक होल्डला अजित पवारांच्या फोर्सची जोड आहे. त्यामुळं आरोप आणि सहानुभूती वर्सेस संपर्क आणि काम असं चित्र मिळालेल्या लढाईत उमेदवारांसोबतच पवारांची पॉवरही निर्णायक ठरणार आहे, अशीच मतदारसंघात चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं शिरूरमध्ये कसं कसं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.